हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आज आहे संडे. तर रोज नाश्ता मी करतच नाही, परंतु ह्यांना सुट्टी असेल ना तर मग त्या दिवशी मला बनवावंच लागतो. म्हणून आज मी मस्त इथे आप्प्यांचा बेत केला आहे. सकाळी सकाळीच मस्त मुगाची डाळ मी भिजत घातली होती आणि जवळपास 2-3 तासानंतर आता मी ती ग्राइंड करून घेत आहे. मस्त तिचा असं तुकडा पण पडतोय हातानेच तोडून बघितलं तर. आणि आता त्यामध्ये मी इथे कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतला तर तो मिक्स करून घेणार आहे. चवीनुसार मीठ आणि धना जिरा पावडर मी इथे त्यामध्ये मिक्स केली आहे. लॉकडाऊनमध्ये ना आम्ही हे सगळं खूप बनवायचो, म्हणजे काय बाहेरून काही भेटायचंच नाही तर घरी बनवण्याशिवाय तेव्हा काही ऑप्शनच नव्हता. तर तेव्हा मग उडीद डाळ आणि तांदळाचे appe बऱ्याच वेळेस बनवलेत, परंतु आज हे appe मी मूग डाळीचे बनवत आहे. यामध्ये ना मी आता इनो टाकून मस्त फेटून घेणार आहे किंवा टाटा सोडा जरी असेल तो टाकून जरी आपण त्याला मिक्स केलं ना तरी सुद्धा appe एकदम मस्त लुसलुशीत होतात आणि छान फुगतात देखील. जवळपास 2-3 मिनिटे मी हे मस्त एकाच डिरेक्शन मध्ये फिरवलं आणि इथे पीठ सुद्धा ना असं मस्त फुगीर झालं आहे. त्यानंतर आता माझ्याकडे ना जुनंच appe पात्र आहे, दगडी नाहीये, तर त्यामध्ये मी appe बनवायला घेत आहे. एक बॅच माझी इथे मस्त झाली आहे आप्यांची. साईडला तुम्हाला डिशमध्ये दिसत असतील असे मस्त appe मी बनवून घेतलेत आणि आता ही दुसरी बॅच मी बनवायला घेतली आहे. आणि appe हे लगेच बनतात, एकदम म्हणजे झटपट होणारा पदार्थ म्हटलं तरी पण चालेल आणि खायला पण एकदम टेस्टी असतात. त्यामुळे आज मी आप्यांचाच बेत केला आणि तुम्ही आता बघत आहेत की इथे कसे मस्त appe बनत आहेत. हे झाकण फक्त 1 मिनिट मी स्लो गॅसवरती झाकून ठेवला आणि मस्त असे लालसर appe इथे फ्राय झाले आहेत आणि टेस्ट पण छान असते आप्यांची. घरी आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. कधीतरी असं वेगळं काहीतरी बनवून खाल्लं ना की छान वाटतो. नेहमी पोहे वगैरे म्हटलं ना की मला तर नकोच वाटतो.
तुम्ही रोज नाश्त्याला ना काय बनवतात ते मला कॉमेंट करून सांगा. मी तरी रोज बनवत नाही, कधीतरी बनवते, तर असं छान काहीतरी खावंसं वाटतं. आता तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे तर कॉमेंट करा नक्की. तुम्ही व्हिडिओ बघतात पण कॉमेंट करत नाही, असं करू नका. आणि कसा वाटला माझा हा आजचा आप्प्यांचा बेत, ही recipe, हे देखील मला सांगा. तर आज मग आप्पेसोबत मी बनवली आहे मस्त शेंगदाण्याची चटणी. त्यामध्ये जिरा, लसूण, मिरची वगैरे सगळं मिक्स केलं आहे आणि आता फक्त त्याला राईचा तडका देते. विश्वमजीना तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे आम्ही त्याला घेऊन आलो आहोत रात्री गार्डनमध्ये, कारण त्याच्यामध्ये ना कसं थोडीशी सुस्ती आली आहे आणि इथे आल्यानंतर कसं त्याला थोडं बरं वाटेल. इथे गार्डनमध्ये मुलं पण असतात, त्यांना बघून पण तो थोडासा असा खेळायला वगैरे लागेल. त्यामुळे म्हटलं की जाऊया. अचानकच आम्ही प्लॅन केला आणि घेऊन आलो. तर खेळतोय तसा तो इथे बऱ्यापैकी, कारण कसं मुलांना बरं नसेल ना आपलंही लक्ष लागत नाही आणि जेव्हा ते खेळत असतात ना तेव्हा आपल्याला देखील असं काम करावंसं वाटतो, सगळ्या गोष्टी करण्यामध्ये उत्साह येतो. तर असा काही आजचा दिवस आमचा गेला आहे. कसा वाटला हा एक छोटासा व्लॉग आणि ही recipe मला कॉमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटेल मी तुम्हाला लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.